विधवा महिलेची मला न्याय द्या अशी आर्त हाक. प्रशासनाचे साफ दुर्लक्ष, शेजाऱ्यांच्या सांडपाण्यामुळे घराला धोका. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील खातखेड येथील एका विधवा महिला कस्तुराबाई पुंडलिक बोंद्रे यांनी आपल्या घराशेजारी तायडे कुटुंबाकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून पत्रकारांसमोर जगण्यासाठी मला कोणीतरी न्याय द्या अशी आर्त हाक दिली आहे. शेजारी राहणारे तायडे कुटुंब जाणूनबुजून सांडपाणी आणि पावसाचे पाणी त्यांच्या घराकडे वळवत असल्याने कस्तुराबाईचे घर खचण्याचा धोका निर्माण झाला आहे. कस्तुराबाई ह्या खातखेड येथे एकट्याच आपल्या स्वतःच्या जागेत राहतात. त्यांनी या त्रासाला कंटाळून सुटका मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न केले आहेत. त्यांनी ग्रामपंचायत सचिव, सरपंच, पंचायत समिती अधिकारी, गटविकास अधिकारी अशा सर्व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे वारंवार लेखी व तोंडी तक्रारी केल्या आहेत. मात्र त्यांच्या सर्व तक्रारीकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे आज त्यांच्या घरात पावसाचे पाणी साचून घराच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झाला आहे. कस्तुराबाईंनी पत्रकारांना आपल्या व्यथा सांगताना माझे घर आणि जीवन दोन्ही वाचवा अशी कळकळीची विनंती केली. त्यांच्या घराजवळून वाहणाऱ्या पाण्याला योग्य वळण दिल्यास हा प्रश्न सहज सुटू शकतो असे त्यांनी सांगितले. परंतु शेजाऱ्याच्या हट्टी वृत्तीमुळे हे शक्य होत नाही. या प्रकरणी सरपंचाच्या भूमिकेवरही कस्तुराबाईंनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. संबंधित शेजारी कुटुंब सरपंचाच्या जवळचे असल्यामुळे सरपंच हा प्रकरणात योग्य भूमिका घेत नसल्याचा गंभीर आरोप कस्तुराबाईंनी पत्रकारांना सांगताना केला. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे एका विधवा महिलेच्या आपल्या हक्कासाठी झगडावे लागत असून तिच्या घराला आणि जीवाला धोका निर्माण झाला आहे. याकडे संबंधित अधिकारी कधी लक्ष देणार हाच प्रश्न आता निर्माण झाला आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, खातखेड, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी कस्तुराबाई पुंडलिक बोंद्रे, ग्रामपंचायत खातखेड. माझे शेजारी देवीदास तायडे हे राहतात. यांनी रोडमध्ये माती गोटे टाकले, यांनी रोड बंद केला. जे पाणी जाणारे होते ती वाहतूक सारी बंद केली. सर्व पाणी माझ्या घरात घालून दिले. मला एवढा त्रास आहे, मला खाता पिता येत सुद्धा येत नाही. माझ्या घरात पण सर्व घर ओलंच आहे, दारी पण या अंगणात एवढं पाणी साचते. त्यातले किडे किटकुलं सर्व घरात फिरतात. ते किडे कोण मळमळ वाटते, मला खाताही सुद्धा येत नाही, करताही सुद्धा येत नाही. मी तशीच राहतो. मी ग्रामसेवक साहेबांना व सचिव साहेबांना मी ग्रामपंचायतच्या माणसाला भेटली, पण त्यांना माझ्या इकडे फिरून मी पाहिली नाही. मी वारंवार त्याला हात जोडून विनंती केली, मी विधवाबाई आहे, माझ्या इकडे पहा, माझ्या इकडे लक्ष द्या. मी एकटी सुद्धा राहते. मला हे या शेजाऱ्याला जर म्हटलं तर मला मारहाण करतात. मी हात जोडून पाया पडली ग्रामसेवक साहेबांना व सरपंचाला, पण त्यांनी मला फिरून बी पाहिली नाही. मला अति त्रास आहे.
याच्याविषयी तक्रार केली होती का तुम्ही अगोदर?
याच्या वेळी हो तक्रार केली होती ना. मी सरपंचाच्याकडे दिली, ग्रामसेवक साहेबाच्याकडे दिली, BDO साहेबाच्या इकडे पण दिली, बुलढाण्यालाही पण दिली.
त्याचं काय उत्तर आलं?
त्याचं उत्तर आलं, ते आहे ना माझ्याजवळ तो कागद आहे.
हां हां.
ते सर्व कागद आहेत, काल तिथं दाखवले, आताही पण दाखवून देऊ का?
हां हां, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला ते?
नाही, कोणीच नाही सॉल्व्ह केले.
बरं.
त्याला असं वाटलं विधवा बाई आहे आणि हे पैसेवाली पारली आहे.
हां
याईनं सरपंच या हरिदास तायडे म्हणे मला की जसं आम्ही एक माणूस सांगितला गळी, त्यानं गोटी माती टाकली, म्हटलं टाकू टाकले तर आपण नाली खंडून पाणी काढून देऊ. तर हरिदास तायडे म्हणे की माझ्या गाडीला झटके बसतात, त्या गळी म्हणजे चाल बुज म्हणे हे नाली, ते नाली आम्हाला बुजून टाकायला आली. मी विधवाबाई होती, मी माणूस सांगितला बेलदार कंपनीतला, जमा कंपनीतला, त्यांनी नाली बुजून टाकली.
हां
म्हटलं बाबू तो घरी जा, मी बाईची जात आहे, मला मारहाण करतात.
हां.
तो माणूस चालला गेला. तेपासून तेव्हापासून पाणी माझ्या घरात साचते.
किती वेळा मारहाण झाली तुम्हाला?
एक वेळ केली त्याने मारहाण मला.
बरं, आणि काय काय त्रास आहे तुम्हाला त्याच्यापासून?
त्याच्यापासून त्रास मला या पाण्याचा इतका त्रास आहे, ढोरं वासरं सर्वांचाच इतका त्रास आहे.
हां
माझा मुलगा आता 2-3 वर्ष झाली तिकडे पारसले राहते. याच्या पहिले माझ्या पोराची गाडीची दारी उभी असताना ते म्हणत की ना सदैव नेहमी ते माणसं येत माझ्या घरी की हे गाडी बाजूली करा, हे गाडी बाजूली करा. महापोरगा गावात कोणाच्या दुसऱ्याच्या दारात गाडी ठेवत जाय. शेवटी पण तो तिकडे गेला. शेवटी मला माझी शेती आहे 2 एकर, मला इथं राहावं लागते. खूप त्रास आहे मला, मी त्याचा सांगू शकत नाही.
हां. मग तुम्ही एकटाच राहता गावामध्ये?
हा, मी एकटीच राहते इथं.
बरं, मग आता काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी आहे की याईनं गोटी माती टाकून सर्व असं सर्व पूर्ण पाणी हे रोडवर जायचं होतं पहिले.
हां
याईनं ते पाणी गोटी माती करून पुरा तो अतिक्रम भरला, म्हणजे पाणी सर्व बंद केलं.
हां
त्याही साईडला जाऊ देत नाही, याही साईडला जाऊ देत नाही. त्याची इच्छा आहे की घरामागून पाणी जाऊ द्या, घरामागून इकडून पाणी काढून द्या तुमचं. माझं संडासचं पाणी पण मागे आहे, बाथरूमचं पाणी माझं मागे आहे, स्लॅबचं पण माझं सर्व पाणी मागे आहे. फक्त हे 4-5 टीन आहे आणि मी एकटी बाहेर राहते, तर माझे 2 हांडे समजा 3 हांडे 4 हांडे लागत असतील धुणं पाण्याचे, तेवढे दारात जात असतील.
हां हां
तर ते पाणी तू दारातही येऊ नको देऊ म्हणतात. मग त्याचं पाणी सर्व 10-15 खोली आहे त्याच्या लगे एवढा मोठा हा रोड आहे पूर्ण, या रोडचं पाणी सर्व माझ्या घरात.
हां. बरं, सरपंचानं मग सचिवनं गावात नाल्या काढल्या नाही का पाणी जायसाठी?
नाही नाही.
नाही.
नाही, यायचं नाही.
आणि मी सरपंचाले वारंवार विनंती केली, हजूर विनंती केली, रामाभाऊ रामाभाऊ, तर रामाभाऊन माझ्याकडे फिरून बी पाहिलं नाही. एक दिवस मग असा सडकवर कुठे भेटला, मग म्हणे की मी आलं का रे बाबू, तू म्हणस की तुझ्या घरात पाणी आलं की मावशी मी येईन. आम्ही रात्री त्याला 2 वाजता फोन केला, त्याला व्हिडिओ कॉल केला, सर्व पाणी मोबाईलवर त्याच्या टाकलं, दाखवलं. त्या फिरून मी पाहिले नाही, फोनही केला नाही. मग 8 दिवसानंतर आला तो. त्या रामाभाऊच्या मागे मागे हिंडले मी, त्याला सांगितलं मी आता रामाभाऊ माझं संडास बाथरूमचं पाणी मागे आहे, गच्चीचं पाणी मागे आहे, यायचं मला एवढा त्रास आहे, आहे पाणी. रामाभाऊ एक नाही दोन नाही शब्द गलीत आला, कुरुकुर बोलला. यायच्या घरची माणसं सर्व पंगत वटावर बसलेली होती. तो माणूस तो बोलत बोलत मी त्याच्या मागे बोलत बोलत त्याच्या घराला गेले. तो घरात गेला आणि त्यानं अवघेनं घरात मिटिंग घेतली, पण त्या रामा सरपंचानं माझ्याकडे फिरून बी नाही पाहिलं.
बरं, या घरात पाणी साचलेलं आहे, त्या घरामध्ये तुम्ही स्वयंपाक पण करता, मग आता पाणी जर साचलं त्याच्यात तर मग तुम्ही कसं काय स्वयंपाक करता?
मग मी घंटाभरासाठी मी शेजारी जातो त्याच्या घरी, रात्रभर झोपते मी त्या घरी.
हां
पाणी घरातून साचून गेले की घरी वापस येतो.
हां हां
नाहीतर हे विनंती करतात मला की तुम्ही इकडून चालले आमच्या इथं राहा, पण मला असं वाटते मग मधात नदी आहे,
हां
आम्ही भरून राहिलो.
गावात पूर्ण नदी आहे, त्या नदीतून मला एकटीला येणं जाणं परवडत नाही.
हां.
आमची त्याची वावर पण इकडेच आहे, माझी वावर पण इकडेच आहे.
मग आता तुमच्या जर मागण्या समजा शासनानं कोणी पूर्ण नाही केल्या तर मग तुम्ही काय भूमिका घेताल पुढे?
आता मी बाईची जाते दादा, मायच्यानं काय होणार आहे?
हां. मग
ती पैशावाली पार्टी ते काही करू शकतात. आता मी एवढी निवेदन दिली ना तर त्यांनी काहीच नाही पुढे ढकलू दिलं, सर्व जाग्यावर दाबली. आजही माझी अशी इच्छा होती की तुम्हाला इथपर्यंत ते येऊ देतात की नाही, अशी इतके मजबूत लोक आहेत ते.
हां.
खूप माझी इतकी विनंती आहे फक्त की ह्या गलीचा अशी सर्व हे करून रेवर करून दोन्ही इकडून दोन नाल्या करून पाणी सळकर काढून द्या.
धोका आहे का विचारून घ्या ना.
माझ्या घरी काही खटलं नाही, मी ढोर नाही, वासरू नाही, काहीच नाही, फक्त मी एकटी बाई राहते.
यांच्यापासून काही जीवाला धोका आहे का? हां.
माझी हात जोडून ही वारंवार एवढी विनंती आहे.
या लोकांपासून तुम्हाला काही जीवितवाचा धोका आहे का? जीवितहानीचा धोका आहे का?
हा, त्या एका पोरापासून ते लाईन पोरग आहे ना पवन तायडे, पवन तायडे.
हां. काय काय नाव? हां.
मी वावरात शेतात असताना हे काका होते वावरात, हे काका म्हणत जसं मी त्याच्या शेतात मी कामाले होते, हरिदास तायडेच्या वावरात मी शेतात कामाले होते, दुसरे मजूर पण होते. आणि त्या पोरानं वावरात माती टाकली, येळखेडच्या जांबीच्या नाल्यातून त्यानं माती आणली, पूर्ण वावरातून अशी चाकोरी पाडली, नाल्या पाडल्या, नाल्या पाडल्या. आता मला म्हणे की मी आतला जसं का रे भाऊ, मला वावरात म्हटलं की ना काहून ट्रॅक्टर तुला चालवलं, तर म्हणे की आपा शिल्लक बोलू नको, अटूनच मी ट्रॅक्टर नाही, त्यावर काही पीक नाही काही नाही. पण तरी मी मा पोराला सांगितलं, म्हटलं वाला पोरगं एकटा आहे, हे इतके लय मोठे आहेत, मा पोराला धोस देतील कशाने काही करतील, मा पोरगं जाणं नाही करते, मला लक्ष लागत नव्हतं. तरी त्याचे काका एक दिवस वावरात आले, मला म्हणत होते तुमच्या वावरातून ट्रॅक्टर कोण नेलं? मी आतलं रेतीवाल्या गाड्या नेतात, त्या गाड्यावाल्यानं रेती नेली शेन, पण त्या पवन तायड्यानं गाड्या नेल्या वावरातून पूर्ण माती आणून त्याच्या वावरात टाकली सऱ्या वावरानं. त्याला विचारून घ्या तुम्ही, एक शब्द कधी खोटं बोलत नाही दादा, मला एक पोरगा आहे, मी खोटे शब्द एकही बोलणार नाही, मला एकच पोरगा आहे आणि मी एकच शब्द अशी बोलणारी नाही.
बरं, तुम्हाला आणि तुमच्या मुलाला जर जीवाला काही धोका झाला तर याला कोण जबाबदार आहे?
याला जबाबदारी तायडे, हरिदास तायडे आणि देवीदास तायडे.
बरं. बरं, ठीक आहे, धन्यवाद.